अकोल्यातील डाबकी रोड पोलीस ठाण्यांतर्गत अक्षय नागलकर नावाचा तरुण बेपत्ता झाला होता. मात्र या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलं आहे. अक्षय नागलकरची निर्घृणपणे हत्या करण्यात आली असून जुन्या वैमनस्यातून हे हत्याकांड घडलं आहे. पोलिसांनी यातल्या आठपैकी चार आरोपींना अटक केली आहे.
akola शहरातील अक्षय नागलकर हा तरुण चार दिवसांपासून बेपत्ता होता. तेव्हापासून अक्षयचे नातेवाईक आणि मित्रमंडळी दररोज अकोल्यातील डाबकी रोड पोलीस ठाण्यात येऊन चौकशी करायचे. सुरुवातीला पोलिसांनी तपास सुरू आहे एवढंच उत्तर दिलं. मात्र त्यानंतर पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेत वेगानं तपास केला. यात अक्षय नागलकरची त्याच्या मित्रांनीच हत्या केल्याचं धक्कादायक कारण समोर आलं आहे. मित्र म्हणवणाऱ्या आठ जणांनी अक्षयची निर्घृणपणे हत्या केली. पोलिसांनी यापैकी चार जणांना अटक केली असून इतर चौघांचा शोध सुरू आहे. तर जुन्या वादातून ही हत्या केल्याचं समोर आलंय.
शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेता शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे काही नावं समोर आले होते, त्यापैकी चार जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे, जे मुख्य आरोपी आहेत, आणि इतर चार जणांचा शोध आमचे पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत.
बावीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी पाचच्या सुमारास अक्षयनं आईला स्वयंपाक करून ठेव एवढंच सांगितलं आणि घरातून तो बाहेर पडला. मात्र तो कधीच परतला नाही. त्याचे कुटुंबीय त्याचा कसून शोध घेत होते. मात्र इकडे मित्र म्हणवणाऱ्या आठ जणांनी अक्षयची डोळ्यात मिरची पावडर टाकून अतिशय निर्घृणपणे हत्या केली आणि त्याचा मृतदेह मोरगाव भाकरे शेत शिवारात एका टीन शेडमध्ये जाळून टाकला. हत्येपूर्वी अक्षय आणि मारेकऱ्यांनी एका हॉटेलमध्ये जेवण घेतलं होतं. त्यानंतर अक्षयला चाकून भोसकून मारण्यात आलं. तर या प्रकरणाची सी I D मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी त्याच्या नातेवाईकांनी केली आहे.
स्टार मूनलाईट हॉटेलमध्ये मारलं आणि मोरगावमध्ये जाळलं. तर हे यांच्यातर्फे सिद्ध झालेलं आहे, पण आपल्यातर्फे अजूनपर्यंत सिद्ध नाही झालं की बा तो अक्षय नागलकरच होता, आमचा भाऊच होता की बा त्याला मारलं बी आणि जाळलं बी. तर आम्हाला कृपा करून याच्यामध्ये उच्च तपासणी हवी सी I D मार्फत आणि एल सी डी मार्फत. ठाण्यामधून आम्हाला याची पुरेपूर माहिती दिल्या गेली, पण ते आम्हाला अचूक वाटत आहे. त्याच्यामुळे सी I D करून माहिती देण्या हे करण्यात यावी, तपास करण्यात यावा आणि त्याच्यानंतर आम्हाला ठोस पुरावा की हाच अक्षय नागलकर होता याची हे देण्यात यावी.